प्रेमप्रकरणातून हत्या, नातेवाईकांनी आरोपीच्या घरासमोरच मृतदेह जाळला. काळापाणी गावातील शॉकिंग घटना. धुळे जिल्ह्याच्या शिरपूर तालुक्यातील उमरदा येथील चार युवक काळापाणी गावात आपल्या मैत्रिणींना भेटण्यासाठी गेले असता काळपाणी गावातील गावकऱ्यांनी या चौघा युवकांना संपूर्ण रात्रभर एका घरात डांबून ठेवलं. त्यांना जबर मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या मारहाणीत एका युवकाचा जागीच मृत्यू झालाय आणि सदर घटनास्थळावरून युवकाला एका नाल्यात फेकून दिल्याचा धक्कादायक प्रकार समोर आल्याने परिसरात खळबळ उडालेली आहे. आणि या घटनेनंतर मृत व्यक्तीच्या नातेवाईकांनी मृतदेह काळपाणी गावात नेऊन मारहाण करणाऱ्या आरोपींच्या घरासमोर त्याच्यावर अंत्यविधी केले. तसेच आरोपीच्या घरांची तोडफोड देखील करण्यात आलेली आहे. आणि या प्रकरणी पोलिसांनी 7 जणांविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करत एकास अटक केली आहे. उमरदा गावातील 20 वर्षीय युवक कमलसिंग पावरा आपल्या मित्रांसोबत काळापाणी गावात आपल्या मैत्रिणीला भेटण्यासाठी गेला असता गावातील त्या मुलीच्या नातेवाईकांना संशय आल्याने त्यांनी या चारही तरुणांना एका घरात डांबून ठेवलं. त्यानंतर या चौघांना रात्रभर बेदम मारहाण केली. त्यानंतर उमरदा गावातील ग्रामस्थांना या संदर्भात माहिती दिली. आपल्या मुलांना इथून सुखरूप घेऊन जायचं असेल तर प्रत्येकी 5000 रुपयाची मागणी काळपाणी गावातील नागरिकांनी केली. त्यानंतर गावातील काही लोकांनी मध्यस्थी करत यापैकी 3 तरुणांची सुटका करून घेतली. कमलसिंग पावरा याच्या संदर्भात विचारलं असता तो रात्रीच येथून पळून गेल्याचं गावकऱ्यांनी सांगितलं. आणि या घटनेनंतर उमरदा गावातील नागरिकांनी आणि नातेवाईकांनी कमलसिंग पावराचा शोध घेतला असता तो दोन्ही गावाच्या मध्ये असलेल्या एका नाल्यामध्ये मृत अवस्थेत आढळून आला. दरम्यान नातेवाईकांनी त्याची पाहणी केली असता कमलसिंग पावरा याला बेदम मारहाण करण्यात आली होती. या मारहाणीत त्याचा मृत्यू झाला. नंतर त्याला या नाल्यात फेकून दिल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. Bureau report, SBN Marathi, Dhule.